हे फ्रेंड्स, हाय, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मी पण मजेत आहे। सो गाईज, आज मी चालली आहे माझ्या मामाच्या गावाला। सो यात्रा आहे आज मामाच्या गावची माझ्या। सो खूप मजा येणार आहे आज। आम्ही सगळे भावंड खूप दिवसांनी भेटतो। मी सगळ्या रिलेटिव्सला म्हणजे मावशांना, मामा मामी, आजी आजोबा सगळे सगळ्यांना खूप दिवसांनी भेटणार आहे। सो खूप मजा येणार आहे। सो प्लीज ब्लॉग कंटिन्यू करा। आणि आता चला मी निघते पहिल्यांदा। So let's go. So सगळ्यात पहिले तर आम्ही मम्मीकडे गेले, मम्मीकडनं त्याच्यानंतर आम्ही मी मम्मी आणि माझी बहीण आम्ही तिघी जणी मिळून आलो मामाच्या गावी। त्याच्यानंतर मग मामाच्या गावी आलो तर जस्ट मला पहिली मावशी भेटली। मावशी विचारत होती की कशी आहेस, कधी आली वगैरे।
मगाशी
त्यानंतर ही मामाची मुलगी।
येस, आता पोरग बघायला कार्यक्रम चालू करायला पाहिजे।
आता आतमध्ये बघा, हे माझ्या मामाचं घर आहे आणि इकडे मम्मीचे आणखीन चार चुलते राहतात शेजारी शेजारी असे। तर खूप मोठी फॅमिली आहे।
आजी बोलू कोण आहे तिकडे माग? इकडे कोण झोपलंय?
हॅलो गाईज. सो गाईज, आम्ही मस्त आवरले, आता palkhi येणार आहे दारात.
आता palkhi येणार आहे आणि आम्ही आता जाणार आहे.
सो आम्ही ये
Let's go.
वाव, मी छान दिसतेय। सो माझे सगळ्या सिस्टर आवरून वगैरे रेडी झाल्यात आणि हा आमचा लुक आहे। हाय तर करा। सो आम्ही खूप सारे खूप सारे मस्त मस्त फोटोज वगैरे काढले तिकडे आणि आता ह्या सगळ्या तेच बघतायत की कोणाचे कसे आलेत, कोणाचे कसे आलेत म्हणून।
हाय करा फक्त मला असं लांबनं।
सो आता ना आम्ही सगळ्या बहिणी बहिणी चाललो होतो वरती, palkhi वरती असते आणि वरती खूप छान छान खेळ असतात। आणि मग आम्ही इकडे मध्येच आम्हाला एक मावशीची मुलगी भेटली, सो तिथे थांबलो होतो आणि श्रद्धा पण माझ्या मामाची मुलगी सगळ्यांना भेटत होती। सो आता वरचा सगळा कार्यक्रम बघून आम्ही आता खाली घराकडे निघालो, कारण घराकडे पण आता palkhi येणार होती। सो घरी आलो।
आजी हो, हा हा आमचा नवरदेव होणार आहे। कोणाकडे नवरी असेल तर प्लीज खाली कमेंट करा।
आता तिला आजी खावा दिसते बघा आणि मग तिला मग हे करावं काय.
माझी नानूबाई.
नाही बघाय आली आज्याला नाही आली.
आऊ!
सो वरती पालखीला प- वरती देवळाकडे माझे भाऊ गेले होते, मामाचा मुलगा, हे दोघं मागच्या मावशीची मुलं, इकडे मामा पण उभा आहे। सो इकडे सगळे आले आणि मग खाली आल्यानंतर आमच्या सगळ्यांचं फोटोशूट चालू झालं। ही माझी बहीण आणि मावशी आहे। त्याच्यानंतर इकडे भाऊ सगळे फोटोज वगैरे काढत होते आणि एक छोटासा शॉट आम्ही घेतला आमच्या सगळ्या फॅमिली, सगळी पण नाही आहे बट जितके लोक तिथे होते त्यांनी आम्ही सगळ्यांनी फोटोज काढून घेतले। आणि त्यानंतर मग इकडे बघा आम- आम्ही जेवढे लोक आहोत तेवढं मी शूट करायचा प्रयत्न केला। त्याच्यानंतर आली काठी, तर गावाकडे कसं असतं की पालखीच्या आधी काठी येते, काठीची पूजा केली जाते आणि संध्याकाळचा टाईम असतो आणि त्या टायमिंगला आपल्या दारापुढं काठी येते, तर इतकं छान वाटतं ते वातावरण। आणि सगळ्या माझ्या मामी आजी ह्या सगळ्यांनी काठीची पूजा करून घेतली, आरती वगैरे केली, सगळेजण पाया पडले। आणि ही बघा काठी किती सुंदर वाटते, एकतर संध्याकाळचं वातावरण आणि ते असं खूप छान वाटत होतं। त्यानंतर मग मामींनी मला पण दिला आरतीचं ताट की पूजा कर म्हणून, मग मी पण पूजा केली आणि खूप छान वाटत होतं, खूप असं प्रसन्न वाटत होतं। कारण की आपण म्हणजे असं आमच्याकडे तरी पुण्यात इतकं काय होत नाही, पण गावाकडे असं दारापुढं palkhi वगैरे येते हे बघायला खूप छान वाटतं। आणि त्यानंतर मग palkhi वगैरे झाली, मम्मी मावशी आल्या मागणं, मम्मी मावशी ह्या सगळ्या गेल्या होत्या गावात तिच्या त्यांच्या सगळ्या ओळखीच्या लोकांना वगैरे भेटायला। त्यांना काही वर्षातून एकच दिवस भेटतो, सगळ्या जणांना भेटून घेतात एकदाच। सो त्यानंतर इकडे बघा वरच्या साईडला सगळ्या मुली डान्स करत होत्या ढोल ताशावरती। सो आम्ही पण त्या आवाजात थोडंसं डान्स वगैरे करून घेतला. नंतर मग आली palkhi, पालखीचं दर्शन घेतलं. गावाकडे ना हे ट्रेडिशन्स असतात की यात्रेच्या टायमिंगला दारापुढे सगळ्यांच्या palkhi येते, इतकं छान इतकं प्रसन्न वाटत होतं ना. आणि हे सगळं पुण्यात बघायला नाही मिळत.
सो माझी फ्रेंड पण मला भेटायला आली आहे, पूजा हाय कर. आणि हिचा पण युट्यूब चॅनल आहे, मी खाली मेन्शन करेल, प्लीज त्याला पण फॉलो करा, सबस्क्राईब करा. हाय करा ना माझ्या ब्लॉग मध्ये.
सो आता ना मम्मीच्या एका चुलत्याच्या घरी आलो होतो, म्हणजे शेजारीच. तर मामाची आणि मामींची ॲनिव्हर्सरी होती. सो आम्ही सगळ्यांनी ना ॲनिव्हर्सरी सेलिब्रेशन केलं. इकडे मम्मी त्यांच्या ओवाळून वगैरे घेत होते त्यांना, आणि मग त्यानंतर सगळ्यांनी ओवाळून घेतलं. आणि त्यानंतर मग आम्ही केक कटिंगसाठी बसलो. त्याआधी म्हटलं एक व्हिडिओ करून घ्यावा.
कोणाचा कोणाचा?
सो त्यानंतर केक वगैरे कट करून झाल्यावर मावशीने माझ्यासाठी केक आणला, मला चारला. आणि त्यानंतर मग मागे मामाची मुलगी होती, तिला पण चारला.
आजी मला पण भजी, yatra special कांदा भजी, कांदा भजी खायचे.
सोनाबाईचा ब्लॉग.
मी लय आतुरतेने वाट बघते ह्या मामाच्या लग्नाची, प्लीज आम्हाला नवरी कोण असेल तर लवकर या.
सो ओंकार म्हणजे माझा भाऊ, ही जी आमची गोलू आहे म्हणजे माझ्या मामींच्या भावाची मुलगी आहे, तिला केक भरवत होता आणि बघा तिचा अवतार कसा झालाय. आणि त्यानंतर एक छोटीशी झलक दाखवते तुम्हाला की रात्रीच्या अंधारामध्ये आम्ही छान छान फोटो कसे काढले. तर हे स्पॉट दादा आम्ही उभे केले होते लाईटवाले.
त्यानंतर ना रात्री सगळे जेवण वगैरे उरकल्याच्या नंतर एक पावणे अकराच्या दरम्यान आम्ही सगळ्या बहिणी बहिणी वरती आलो आणि वरती माझी फ्रेंड पण मला भेटली. सो वरती खेळ असतात, palkhi जी अख्ख्या गावातून फिरून येते ती मग नंतर मंदिरापुढे येते आणि मग मंदिराच्या पुढे चळीचे खेळ वगैरे, म्हणजे जे गावाकडचे जे खेळ असतात ॲक्च्युली जे ट्रेडिशन असतं ते खेळले जातात आणि ते खेळण्यासाठी सगळे गावातील लोक जमा होतात. तर खूप मजा येते हे खेळ पाहण्यासाठी. त्यानंतर इथे बघा हे एक व्यक्ती ते दरवर्षी बोलवले जातात आणि त्यांच्या अंगात येतं. तर बघा आता हे मला माहीत नाहीये की कोणाची श्रद्धा असते कोणाची श्रद्धा नसते, पण गावकऱ्यांची मात्र श्रद्धा असते आणि प्रत्येक गावात हे हा खेळ हा जो कार्यक्रम आहे तो होतोच. तर हा जो व्यक्ती आहे हे ना काठीवरती चढतात आणि ह्या हे जे काही दाखवलं आहे व्हिडिओमध्ये ह्याच्या मागे माणसं कोणतंही चुकीचं उद्दिष्ट नव्हतं, कोणतंही वाईट उद्दिष्ट नव्हतं, फक्त मला गावाकडची परंपरा हे सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवायचे होते, हे दाखवायचं होतं की गावाकडे काय परंपरा आहेत, कसं यात्रा केली जाते, कशी palkhi चा दिवस कार्यक्रम साजरा केला जातो, त्यामुळे मी हे सगळं दाखवलं. त्यानंतर बराच वेळ ते काका का जे काही व्यक्ती होते ते काठीवरती बसलेले होते आणि त्यांनी मग तिथून पुढे भविष्यात काय होणार काय नाही ते सांगतात, तर ते दरवर्षी सांगतात आणि बऱ्याचदा हे खरं पण ठरलेलं आहे. तर मग ते सगळं झालं. त्याच्यानंतर मग सगळं सांगून वगैरे ते खाली उतरले आणि त्याच्यानंतर मग जे आहे परत खेळ खेळले जातात, काठी नाचवली जाते. तर ही पण एक परंपराच आहे काठी नाचवणं वगैरे. तर मग त्याच्यानंतर सगळा जो काही कार्यक्रम आहे तो रात्रीचा सगळा संपला आणि त्याच्यानंतर मग सगळे सगळे लोक जे होते ते आपापल्या घरी आता निघाले होते. सो म्हटलं आता हा ब्लॉग पण जो आहे तो इथंच एंड करावा आणि आता भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. दुसऱ्या दिवशीचा पण ब्लॉग केलाय. सो हा ब्लॉग पूर्ण पाहिल्याबद्दल thank you so much.